राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अभिवादन. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून भारताला स्वतंत्र करण्याच्या लढ्यामध्ये सत्याग्रहाचा मार्ग स्वीकारून स्वातंत्र्य लढ्यामध्ये अमूल्य योगदान दिलेल्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूर रेल्वे स्टेशन जवळ येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश सचिव संजय हेमगड्डी, सेवादल प्रभारी प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, माजी महापौर आरिफ शेख, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तूपलवंडे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, भटक्या विमुक्त जाती अध्यक्ष युवराज जाधव, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, वक्ता सेल अध्यक्ष नागनाथ कदम, वाणिज्य व उद्योग सेल अध्यक्ष पशुपती माशाळ, उपाध्यक्ष बसवराज म्हेत्रे, सिद्धाराम चाकोते, उपेंद्र ठाकूर, अशोक कलशेट्टी, हाजी मलंग नदाफ, गिरीधर थोरात, लखन गायकवाड, सागर उबाळे, परशुराम सतारेवाले, नागेश म्हेत्रे, विवेक कन्ना, नासिर खान, सुभाष वाघमारे, नूर अहमद नालवर, रफिक चकोले, माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट खैरुनिसा बागवान, सुमन जाधव, हेमाताई चिंचोळकर, शुभांगी लिंगराज, शोभा बोबे, संध्या काळे, रुकैया बानू बिराजदार, मुमताज तांबोळी, सलीमा शेख, लता गुंडला, ज्योती गायकवाड, आशा गायकवाड, चंद्रकला निजमल्लू, मोहसिन फुलारी, अप्पा सलगर, चंद्रकांत टिक्के, नागनाथ शावणे, शिवाजी साळुंके, विश्वास गज्जम, अभिलाष अच्चुगटला, सुनील डोळसे, हाजी मोहम्मद शेख आदी उपस्थित होते.
अमर रहे, अमर रहे!
महात्मा गांधी अमर रहे!
पंधरा रुपये चांदीचा,
सारा देश गांधीचा!
पंधरा रुपये चांदीचा,
सारा देश गांधीचा!
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.